शिर्डीसारख्या पवित्र ठिकाणी हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट सुरू आहे अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. शिर्डीमधील हॉटेल साई वसंत विहारमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळताच शिर्डी पोलिसांनी सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केलाय. पोलिसांनी सापळा रचून ही घटना समोर आणली आहे. शिर्डी पोलिसांनी याबाबत तीन मुलींसह एका आरोपीस ताब्यात घेतला आहे आणि एक आरोपी मात्र पसार झालाय. शिर्डी येथील हॉटेल साई वसंत विहारमध्ये तीन मुलींना ठेवून एक इसम त्यांच्याकडनं वेश्या व्यवसाय करून घेत आहे अशी खात्रीशीर माहिती शिर्डीचे डीवायएसपी शिरीष वमने यांना मिळाली होती. त्याचप्रमाणे त्यांनी पथक बनवून एक बनावट ग्राहक तयार करून सदर हॉटेलवरती छापा मारला. त्यामधील आरोपी शुभम अशोक आदमाने याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याचा साथीदार नाना शेळके हा पसार झालाय. त्यासोबतच पीडित तीनही मुलींना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. शिर्डीमधील या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दोनही आरोपींवरती अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियमनुसार मोठी कारवाई केली आहे. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.